आज डॉक्टर विजया कांबळे यांच्या षष्टीपूर्तीनिमित्त आपण या सग या ठिकाणी एकत्रित झालो आहोत. या प्रसंगी डॉक्टर विजया कांबळे यांनी जे काही प्रकल्प आहेत, जे काही योजना आहेत, त्या त्यांनी आणखी जोमानं पूर्ण कराव्यात अशी मी तथागत चरणी विनंती करतो आणि शेवटी तथागताचा संदेश आपल्याला देतो. आणि सभ्य सत्ता सुखी होंतु, सभ्य संतु निरामया, सभ्य भद्राणी पश्यंतु किंची दुःख मागो. सर्व प्राण्यांचा सुखी हो, कुशलक्षेम हो, सर्वांना कल्याणकारी दृष्टी लाभो आणि कोणालाही दुःख न हो अशा तऱ्हेची प्रार्थना करून मी माझे दोन शब्द
प्रभाकर त्या मुंबई विद्यापीठामध्ये अधिष्ठाता होत्या. माझे पती प्राध्यापक रवी कांबळे सर आणि खास इंदोरवरून आलेले ज्येष्ठ साहित्यिक आंबेडकरी विचारवंत डॉक्टर अनिल गजभिये सर.
त्या सगळ्यांना पुन्हा मला जय भीम. आज डॉक्टर विजया
यांनी पाचशे चोवीस पा पेजेसमध्ये पूर्ण केलेला आहे आणि त्याच्यामध्ये शेकडो पुस्तकाचे संदर्भ दिलेले आहेत. मित्रो, यांनी पाचशे चोवीस पा पेजेसमध्ये पूर्ण केलेला आहे आणि त्याच्यामध्ये शेकडो पुस्तकाचे संदर्भ दिलेले आहेत. मित्रो.